सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका जो पेपर आज झालेला आहे सव्वीस फेब्रुवारी शिफ्ट एक, त्याचे प्रश्न आपण एक दोन ते तीन मिनिटात पाहणार आहोत. पेपर पॅटर्न कसा होणार ते मुलींनी जे पाठवले त्याला प्रॉपर मांडणी करून मी तिथं देत आहे. टेलिग्राम चॅनल अंगणवाडी मुख्य सेविका ही चॅनल आहे. अंगणवाडी भरती, अंगणवाडी भरती अशा प्रकारे नाव सर्च करा, तुम्हाला तिथं हे प्रश्न मिळून जातील. बरं ठीक आहे. मराठीमध्ये काय होते, आख्यान मांडणे काहीतरी, ठीक आहे, काही का असणार हे लक्षात आलं नाही माझ्या, पण जसं आलं तसं कॉपी पेस्ट केलं. वाक्यप्रचार होता, तपशील या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द विचारला होता. मराठीमध्ये विधानार्थी वाक्य विचारले होते, पॅसेज होता. शब्द समूहाबद्दल एक शब्द, म्हणजे जसं इंग्रजीमध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन असते तसं इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये तुमचं काय अँटोनिम होते, म्हणजे विरुद्धार्थी शब्द होते. अँटोनिमचे तीन प्रश्न होते, ते कोणत्या शब्दाबद्दल होते बघा, स्ट्रगल्ड, इफिमेरल, इम्पल्सिव्ह. त्यानंतर इंग्लिशमध्ये सिनॉनिम्स होते, उतारे पण होते, पॅसेज पण होता, थोडी लेंदी स्वरूपात पॅसेज होता असं त्यांचं म्हणणं आहे. प्रिपोजिशनवर प्रश्न होता, ॲडवर्बवर एक प्रश्न होता, म्हणजे जे पार्ट्स ऑफ म्हणजे नाऊन वगैरे आहेत, बरोबर, ॲडवर्ब आहे, क्रियापद, क्रियाविशेषण, यावर पुढे पुढच्या याला शिफ्टला प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर गणित बघा टफ होता असं म्हणणं आहे. रेल्वेवर प्रश्न होता, रिजनिंग, अंकमालिका हे पहिल्या शिफ्टपासून आहे, अंकमालिकेवर आणि अक्षरमालिकेवर प्रश्न आहेत. मॅथ रिजनिंग सेकंड पार्टमध्ये हार्ड होता. मागच्या मागच्या ह्याच्या अगोदर दोन दिवस सुट्टी होती त्यावेळेस पण ना सेकंड पार्ट जो होता तो हार्ड होता असं सेकंड शिफ्टला झालेल्या मुलींचं एक कॉ कॉल आल्यानंतर त्यांनी म्हणलं होतं. म्हणजे कुठल्या तरी एक शिफ्टमध्ये थोडंसं डिफिकल्टी त्यांनी वाढवलेली आहे. यदा कदाचित जर पहिल्या शिफ्टला जर फर्स्ट शिफ्टला जर टफ आला तर तुम्ही गोंधळून जाऊ नका, शांतपणे तिथं करा, कारण फर्स्ट शिफ्टला अवघड आल्यानंतर दुसऱ्या शिफ्टवर परिणाम होत असतो आणि सोपे देखील चुकत असतात. त्यामुळं घाबरायचं नाही, जेवढे येतात तेवढं सोडवा. सा जी केमध्ये जेवढं काही त्यांनी सांगितले ते अडुतीसाव्या राष्ट्रीय खेळासंदर्भात प्रश्न होता. त्यानंतर करंट अफेअर्स टफ होता असं त्यांचं म्हणणं आहे. विजन दोन हजार तीस यावर प्रश्न होता. आता तांत्रिक प्रश्न जो आहे, पूरक पोषण मार्ग पारदर्शकता इयर, एस एन पी दैनिक पोषण दर किती, एन सी आर बी महाराष्ट्र दोन हजार तेवीस यावर प्रश्न होता. हा जी केमध्ये येईल समजा. कलम चौदावर होता, म्हणजे कलम चौदा समानता वगैरे. I G M A Indira Gandhi मातृत्व सहयोग योजना. त्यानंतर पी एम जे प्रधानमंत्री जीवन कल्याण योजना, जीवन विकास योजना असेल पी एम जे वाय के दोन हजार बावीस तेवीस यावर होता. मुंबई भिक्षा अधिनियमावर होता. लाडकी बहीण योजना जिचं वयोगट एकवीस ते पासष्ट, सुरुवातीला एकवीस ते सहासष्ट होतं. त्यानंतर आणखीन एक होता की ईशान्येकडील राज्य तीस नव्वद टक्के निधी, राज्य दहा टक्के असा काहीतरी प्रश्न होता. राज्याचा निधी नव्वद टक्के, केंद्राचा निधी नव्वद टक्के असतो आणि राज्याचा वाटा दहा टक्के असतो. हा कोणत्या तरी योजनेच्या संदर्भात असेल. त्यानंतर एकोणीसशे छप्पन अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा यावर प्रश्न होता. त्यामध्ये दंड आणि शिक्षा यावर होता. पोषण अभियान आणि बाल संरक्षण कायदा यावर खूप क्वेश्चन होते असं दुसऱ्या एका मुलीनं म्हटलेलं आहे. ठीक आहे, आपल्या दोन तीन मिनिटांमध्ये तुम्हाला काय ते यूट्यूबवर माहिती दिलेली आहे. या संदर्भात आणखीन काही आता समजा येणाऱ्या काळात अंगणवाडी जरी भरती होणार असली, बरोबर, त्या अनुषंगाने आपली सध्याची एकोणपन्नास रुपयाची मेंटरशिप बॅच जॉईन करा. ऑफर प्राईसमध्येच तुम्हाला चालू आहे पन्नास टक्के डिस्काउंट. मूळ किंमत नव्याण्णव रुपये, त्यात शंभर प्लस व्हिडिओ आहेत आणि जवळपास दहा फुल टेस्ट आहेत. त्यानंतर घटकनिहाय भरपूर आहेत. ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल ते जॉईन करू शकता. आणि हा माझा नंबर आहे, काही शंका वाटली तर हा यावर तुम्ही कॉल करू शकता. सगळ्यात बेस्ट आहे कुठल्याही बॅचमध्ये जिथं नऊशे नव्याण्णव घ्या, पाचशे घ्या, सहाशे घ्या, त्या तुलनेत एकदम तांत्रिकमध्ये तर एक नंबरची क्वालिटी उपलब्ध करून आम्ही दिलेली आहे, मी दिलेली आहे, त्यात काही डाऊट नाही. तुम्ही नक्की जॉईन करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.